आहे या संख्येवर सुद्धा सरकारला गुडघ्यावर टेकायला लावण्याची ताकद या सगळ्या चेहऱ्यांमध्ये आहे. आमदार रोहित पाटील. संघटनेवरती जिल्ह्याच्या संघटनेपुढे येऊन मी कधीच बोललो नाही. चांगल्या पद्धतीने जिल्ह्यातील संघटना चालवली जात आहे. जिल्ह्यात आपल्या पक्षाचे आमदार कमी असले तरी येणाऱ्या स्थानिक निवडणुकीत जयंत पाटलांनी मनावर घेतलं तर आपल्या आणि आपल्या मित्रपक्षाची सत्ता नक्कीच येऊ शकते. कवठे महांकाळची निवडणूक कष्टाने निवडून आणली. नगराध्यक्ष निवडणुकीत चार महिन्यातच आम्हाला पराभव करावा लागला. जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये पुन्हा आपला पक्ष उभारण्याची आवश्यकता आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जयंत पाटलांना जिल्ह्यामध्ये किती अडकून ठेवावं हे सुद्धा विचार करावा लागेल. अनेक जिल्ह्यातील विधानसभा क्षेत्रात आपला सदस्य देखील नाही आणि त्या ठिकाणी पक्षाच्या नेतृत्वाला जाऊन निवडणुका लढवाव्या लागणार आहेत, हे लक्षात ठेवायला हवं. उद्या नगरपालिका महानगरपालिका निवडणूक लागली तरी ती शहराची निवडणूक नसणार आहे, ती आपल्या नेत्यासाठी राज्याची निवडणूक असणार आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. येत्या काळातील निवडणुकांसाठी आपण जिद्दीने कामाला लागलं पाहिजे आणि हे ठरवण्याची आवश्यकता आहे. आम्ही ज्या त्या पातळीवर लढायला लागलो, कायमस्वरूपी एखादा व्यक्तीने विद्यार्थी राहो, आम्ही अजून फारच पहिल्या वर्गातील विद्यार्थी आहोत, साहेब सगळे शिकायला लागले, पण मी निश्चितपणाने तुम्हाला सांगतो की सर्वांनी जर बळ आम्हा सर्वांना दिलं तर या आहे त्या संख्येवरती सुद्धा सरकारला गुडघायला गुडघ्यावर टेकायला लावण्याची ताकद या सगळ्या चेहऱ्यांमध्ये असल्याचं राष्ट्रवादी तासगाव मतदारसंघाचे आमदार रोहित पाटील यांनी SANGLIतल्या कार्यकर्त्यांना मेळाव्याच्या वेळी सांगितलं आहे.
आता संघटना चालवली जाते. सगळ्या सेल तयार आहेत, सगळ्या बॉड्या तयार आहेत. वेगवेगळ्या विषयांना घेऊन जिल्ह्यातल्या अनेक भागांमध्ये आंदोलनं होत असतात. आज जिल्ह्यामध्ये विरोधी पक्षांच्या तुलनेमध्ये आपल्या पक्षाचे आमदार कमी जरी असले किंवा आपल्या पक्षाचे मित्र मित्र पक्षाचे जरी आमदार कमी असले तरी या व्यासपीठाला स्मरून आणि जयंत पाटील साहेबांना साक्षीला ठेवून साहेब आम्ही सर्वजण तुम्हाला एक शब्द देतो की येत्या जिल्हा परिषदेच्या असतील, नगरपालिकेच्या असतील, या सगळ्या निवडणुकांमध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आपल्या पक्षाची आणि आपल्या मित्र पक्षाची साहेबांनी घेतलं तर सत्ता निश्चितपणाने असेल, हा विश्वास मी आज या ठिकाणी व्यक्त करतो. आम्ही सर्वजण काबाड कष्ट करायला तयार आहे. पक्ष पक्षाचं अस्तित्व दाखवायची तयारी आमच्या सर्वांची आहे. आज अनेक ठिकाणी पराभव झाला म्हणून कुणी नाउमेद होण्याची आवश्यकता नाही. एक प्रसंग मी माझ्या आयुष्यातला साहेब सांगतो. कवठे महांकाळची नगरपंचायत आम्ही सर्वांनी फार कष्टाने निवडून आणली.
तीन चार महिन्यातच नगराध्यक्ष पदाची दुसरी निवडणूक लागली आणि नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये आम्हाला पराभव पत्करावा लागला. त्या नगरपंचायतीची सत्ता गेली. माझ्याबरोबर प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रचार करणारे सगळे माझे सहकारी गळ्यात पडून रडत होते. थोडंसं मलाही आवरता आलं नाही, पण त्याच्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये मतदारसंघातल्या एकोणसत्तर ग्रामपंचायतींचा कार्यक्रम लागला. आम्ही सर्वांनी निश्चित केलं आणि एकोणसत्तर पैकी साठ पेक्षा अधिक ग्रामपंचायती आम्ही मतदारसंघातल्या साहेब निवडून आणल्या पक्षाच्या. आज अशा जिद्दीनं अशा पद्धतीनं आपण जर येत्या काळामध्ये तयारीला लागलो, मगाशी माझ्यापूर्वी बोलत असताना जिल्ह्यातल्या कामांचा लेखाजोखा दिला, पण माझ्यापूर्वी बोलत असताना एका युवक अध्यक्षानं सांगितलं की अनेक मुंग्यांना एकत्र करून नागाला सुद्धा त्या ठिकाणी पळवलं पळवून लावू शकतो. आज त्याच पद्धतीनं जिल्ह्यामध्ये आणि या राज्यामध्ये पुन्हा आपला पक्ष उभा करण्याची आवश्यकता आहे. माझी जिल्ह्यातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना आज या ठिकाणी विनंती असणार आहे की पक्षाच्या माध्यमातून सबंध राज्यभर फिरणाऱ्यांच्या चेहऱ्यांमध्ये आज आपल्या पक्षाकडे असे किती चेहरे आहेत याची सर्वांनी आपल्याला जाणीव ठेवावी लागेल. आणि येत्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातल्या निवडणुका लढवण्यासाठी जयंत पाटील साहेबांना जिल्ह्यात किती अडकून ठेवायचं याचा सुद्धा विचार आपल्याला सर्वांना करावा लागणार आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका लागणार आहेत, नगरपालिकेची निवडणूक लागणार आहे, उद्या माझ्या तासगावची नगरपालिका लागणार आहे, तिथं मी जयंत पाटील साहेबांनी आलंच पाहिजे असा जर आग्रह धरून बसलो तर जयंत पाटील साहेब राज्यातल्या इतर जिल्ह्यांच्या नगरपालिका कधी लढवणार? आज अनेक जिल्हे असे आहेत जिथं आपल्या पक्षाला विधानसभेचा सदस्य नाही, तिथं आपल्यातल्या कुठल्या तरी माणसाला जाऊन तिथं नेतृत्व करायला लागणार आहे. अशी परिस्थिती आज राज्यातल्या अनेक जिल्ह्यामध्ये असणार आहे. त्यामुळे उद्या नगरपालिकेची जरी निवडणूक लागली किंवा महानगरपालिकेची जरी निवडणूक लागली तरी त्या शहराची निवडणूक नसणार आहे, ती आपल्या नेत्यासाठी राज्याचीच निवडणूक असणार आहे. आम्ही सर्वांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि येत्या काळातल्या निवडणुकीसाठी आपण सर्वांनी जिद्दीला कामाला लागलं पाहिजे हे आपण सर्वांनी आज या ठिकाणी ठरवण्याची आवश्यकता आहे. अनेक मुद्दे आहेत, त्या मुद्द्यांना धरून आम्ही सुद्धा ज्या त्या पातळीवरती आवाज उठवण्याचा प्रयत्न करतोय. थोडंसं कायमस्वरूपी एखाद्या व्यक्तीने विद्यार्थी राहावं, आम्ही अजून फारच पहिल्या वर्गातले विद्यार्थी आहेत, त्यामुळे साहेब सगळे शिकायला लागलोय. पण मी निश्चितपणाने तुम्हाला सर्वांना सांगतो की आपण सर्वांनी जर बळ आम्हाला सर्वांना दिलं तर आहे या संख्या संख्येवरती सुद्धा सरकारला गुडघ्यावरती आणण्याची ताकद या सगळ्या चेहऱ्यांमध्ये आहे. आणि तुम्ही जर सर्वांनी ताकद दिली, नाउमेद न होता उमेदीनं तुम्ही जर कामाला लागलात तर आपले नेते नव्या कल्पना घेऊन बाहेर पडतील, नव्या संघटनां संदर्भातल्या संकल्पना घेऊन बाहेर पडतील. या जिल्ह्याला मोठ्या नेत्यांची परंपरा आहे आणि या जिल्ह्यामध्ये आज जर आपण परिस्थिती हर्षवर्धन पाटील साहेब बघितली तर महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या स्थापनेपासून पहिल्यांदाच असं झालं असेल की SANGLI जिल्ह्याला आज अजिबात महत्त्व दिलेलं जात नाहीये. काल परवा अर्थसंकल्प झाला, एशियन डेव्हलपमेंट बँकेने दिलेल्या महिषा योजनेच्या सौर ऊर्जेच्या प्रकल्पावरती अर्थ आपल्या खात्यानं मान्यता दिली असं अर्थसंकल्पीय भाषणामध्ये सांगितलं गेलं. त्यामुळे या जिल्ह्याला अजिबात महत्त्व नाही. आज आपण परिस्थिती बघतोय की प्रत्येक मतदारसंघामध्ये काही ना काही कुणी ना कुणीतरी जाऊन तिथं लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज देवराज दादांवरती सगळा भार आम्ही टाकणं योग्य नाही. माझ्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी माझ्या विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी देवराज दादा घेईन. जिल्हा अध्यक्ष म्हणून तुम्ही काम करत असताना तुमचा कार्यकर्ता म्हणून काम करायची आमच्या सर्वांची तयारी आहे. पण आज त्या ठिकाणी काम करत असताना कुणी कमीपणा घेण्याची आवश्यकता नाही. किंबहुना एखादं काम खाली जाऊन करावं लागलं तर माझ्यासारखा कार्यकर्ता जर कमीपणा घ्यायला लागला तर पक्ष कधीच उभा राहू उभा उभा राहू शकणार नाही. हे आपण सर्वांनी कुठेतरी लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे, फार काही मी आज या ठिकाणी बोलणार नाही. ही माझी पहिलीच बैठक आहे, पहिलीच जिल्हा पातळीवरची सभा आहे.
Bureau report, S B N Marathi.